पुण्यातील मुळशी येथील गावातील वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येचं प्रकरण राज्यभरात चर्चेत असून तिच्या मृत्यूनंतर तब्बल आठवडाभराने तिचे सासरे राजेंद्र आणि दीर सुशील हगवणे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. आज पहाटेच्या सुमारास पिंपरी पोलिसांनी त्या दोघांना स्वारगेट येथून बेड्या ठोकल्यात. दरम्यान वैष्णवीच्या माहेरच्यांकडून कसपटे कुटुंबियांनी नोंदवलेल्या तक्रारीवरून निलेश चव्हाण याच्या विरोधात पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कसपटे कुटुंबियांना धमकवल्याबद्दल आणि पिस्तुलाच्या सहाय्याने दहशत निर्माण केल्याबद्दल हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. 19 मे रोजी कसपटे कुटुंबीय हे वैष्णवीच्या मुलाला त्यांच्या नातवाला ताब्यात घेण्यासाठी कर्वेनगर येथील निलेश चव्हाणच्या निवासस्थानी गेले असता निलेशने त्यांना धमकावलं. पिस्तुलाचा धाक दाखवत घराबाहेर बाहेर घालवलं. धमकी दिल्याप्रकरणी भादस कलम 351(3) आणि शस्त्र कायदा कलम 30 अंतर्गत निलेश चव्हाण याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. कसपटे कुटुंबियांनी बाळाचा ताबा मागितल्यावर तो देण्यास त्याने नकार दिला होता. निलेश चव्हाण हा वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणेचा मित्र असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान वैष्णवी हगवणे प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्या निलेश चव्हाण याचा इतिहास देखील काळाच आहे. त्याने त्याच्या पत्नीचा अमानुष छळ केल्याची माहिती समोर आली असून स्पाय कॅमेराच्या साहाय्याने स्वतःच्याच पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडीओ रेकॉर्ड केल्याबद्दल 2019 साली निलेश चव्हाणवर पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि आता त्याच पोलीस ठाण्यात वैष्णवीचे बाळ मागण्यासाठी आलेल्या तिच्या माहेरच्या लोकांना धमकवल्याचा गुन्हाही निलेश चव्हाणवर दाखल झालाय. 3 जून 2018 साली निलेश चव्हाणचं लग्न झालं. जानेवारी 2019 मध्ये निलेश चव्हाणच्या पत्नीला त्यांच्या बेडरूममधील सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. तिने निलेशला याबद्दल विचारणा केली. त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पुढच्याच महिन्यात फेब्रुवारीमध्ये निलेशच्या पत्नीला पुन्हा घरातील एअर कंडिशनरला देखील काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. त्याचवेळी तिने निलेशला त्याबद्दल विचारलं, पण तेव्हाही त्याने काही स्पष्ट न सांगत पुन्हा उडवाउडवीची उत्तरं दिली. अखेर एक दिवस निलेशच्या बायकोने त्याचा लॅपटॉप ओपन केला. त्यामध्ये त्यांच्या शरीर संबंधाचे व्हिडिओ स्पाय कॅमेऱ्याच्या साहाय्याने रेकॉर्ड केल्याचं तिला आढळून आलं. निलेश हा त्यांच्या बायकोला बेडरूममधील लाईट सुरू ठेवून शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडत होता. तसेच त्याच्या लॅपटॉपमध्ये त्याच्या पत्नीला निलेशचे आणखी काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ देखील आढळून आलेत. निलेशच्या पत्नीने याबाबत जाब विचारला असता त्यानं घरातील चाकूने तिला धमकावलं आणि तिचा गळा दाबला. एवढंच नाही तर त्याने बळजबरीने तिच्यासोबत शरीर संबंध ठेवले. एवढे सगळं झाल्यानंतर निलेशच्या पत्नीने निलेशच्या आई-वडिलांना आणि कुटुंबातील इतरांना याची माहिती दिली, पण तिला मदत करायचं दूर राहिलं. सासरच्या लोकांकडून तिचा छळ सुरू करण्यात आला.
त्यानंतर पुढचे अनेक महिने निलेश तिच्या पत्नीचा छळ करत राहिला. अखेर निलेशच्या पत्नीने घर सोडण्याचा निर्णय घेतला. तिने दिलेल्या तक्रारीवरून निलेश आणि त्याच्या नातेवाईकांवर 14 जून 2022 साली गुन्हा दाखल झालाय. त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज Pune सत्र न्यायालयाने फेटाळला, पण त्यानंतरही वारजे पोलिसांनी त्याला अटक केली नाही. अखेर mumbai उच्च न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन दिला. निलेश चव्हाणचा बांधकाम व्यवसाय तसेच पोकलेन मशीनचा देखील व्यवसाय आहे. निलेश चव्हाण हा शशांक हगवणेची बहीण करिश्मा हगवणेचा मित्र आहे. शशांक आणि वैष्णवी यांच्यातील कौटुंबिक वादामध्ये तो अनेकदा सहभागी असायचा. कर्वेनगर भागातील औदुंबर पार्क सोसायटीत निलेश चव्हाणच्या वडिलांच्या नावे 3 फ्लॅट आहेत.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.